अपघात आणि बीड हे जणू काय कोणी बीड जिल्ह्याला दिलेला एक शाप आहे. बीड विकासाच्या दिशेने चालले की आणि या बीड जिल्ह्याला असा प्रामाणिक नेता भेटला की त्या नेत्याचं दुर्दैवी अपघाती निधन होते. स्वर्गीय प्रमोद महाजन बीड जिल्ह्याचे खासदार आणि केंद्रात 2014 साली झालेले केंद्रीय मंत्री स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं अपघाती निधन 15 ऑगस्ट स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब आणि आता अजितदादा हा जणू बीड जिल्ह्याला लागलेला कोणाचा शाप आहे. प्रत्येक वेळी बीड विकासाच्या बाबतीत पुढे कूच करायला की लगेच असे दुर्दैवी अपघात होतात आणि मनाला चटका लावून जातात. जीवाचं रान करणारा नेता महाराष्ट्राचा दादा हरवला. सकाळी 6:30 ला कामाला लागणारा दादा, वेळेला पक्का असणारा दादा, आज दादावरच वेळ धावून आली. महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वात मोठी पोकळी निर्माण झाली. दादा असे व्यक्तिमत्व जे लोकांना फटकळ भाषेत बोलणारे होते, पण लोकांना त्यांच्याबद्दल कायम प्रेम होतं. दादा राजकारणातलं हे वादळ होतं. बारामतीच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी अजितदादा जात होते. अजितदादा यांच्यासोबत विमानामध्ये 6 जण होते. त्या 6 जणांचा या दुर्दैवी मृत्यू झाला. बारामती विमानतळावर लँडिंग करताना विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हा अपघात झाला अशी माहिती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील ही कधीही न भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. अजितदादांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात सर्वाधिक 6 वेळा उपमुख्यमंत्री पद भूषवणारे अजितदादा यांचा विक्रम आहे. एक शिस्तबद्ध नेता म्हणून त्यांची ओळख होती. अजित पवार यांचा विमान अपघात नेमका कसा झाला हे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले असून त्यांनी म्हटले की विमानाने एक घिरटी घेतली होती आणि दुसरी घिरटी घेताना विमान वर न जाता खाली पडले आणि मोठा अपघात झाला. अजित पवार यांना आम्ही सर्वात अगोदर बाहेर काढले असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातानंतर 2 बॉडी स्फोटानंतर उडून बाहेर आल्या. गॉगल आणि घड्याळावरून आम्ही अजितदादा यांना बाहेर काढले आणि त्यांना मदत केली. निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुरू असलेल्या लगबगीत अचानक अपघात होणं ही आणि या अपघातात मृत्यू होणं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि याच घटनेमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मृत्यू झालाय. नुकत्याच समोर आलेल्या बातमीनुसार बारामतीत विमान लँडिंग करत असताना ही घटना घडल्याचं समोर येत आहे. या घटनेची माहिती मिळताच प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणा तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. मुंबईहून बारामतीकडे प्रवास करताना अजित पवार यांचं लेझर जेट 45 हे छोटं विमान बारामती इथल्या गुरजोबा येथे विमानतळावरती विमानाचं लँडिंग करत असताना अचानक विमानावरचं नियंत्रण सुटलं आणि धावपट्टीवरून ते विमान घसरलं. त्यामुळे विमानाला आग लागली. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार हवामानातील अचानक बदल, पायलटचा चुकीचा निर्णय किंवा विमानातील काही तांत्रिक दोष हे या अपघाताचं कारण असू शकतात. विमान अपघातानंतर 9:15 सुमारास विमानाला प्रचंड मोठ्या प्रमाणात आग लागली आणि ही आग मोठ्या प्रमाणात लागलेली होती. स्थानिक प्रशासन तातडीने बचाव कार्य सुरू केलं, मात्र आगीची तीव्रता खूप जास्त होती. त्यामुळे समोर आलेल्या व्हिडिओनुसार विमान पूर्णतः जळलेलंच दिसतं. सुरुवातीला अजित पवार गंभीर जखमी झाल्याची बातमी समोर येत होती. या अपघातानंतर अजित पवार यांनी जखमींना बारामतीतल्या मेडिकल कॉलेजात नेण्यात आलं, पण या अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवारांसह एकूण 6 जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये अजित पवार, विदीप जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कुमार आणि कॅप्टन शाभंकी पाठक या विमानामध्ये होते. यांचा देखील या सर्वांचा देखील अपघातामध्ये विमान मृत्यू झालाय. दरम्यान जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अजित पवार विविध ठिकाणी जाहीर सभा घेत होते. तब्बल 9 वर्षानंतर होणाऱ्या या निवडणुकांमुळे राजकीय वातावरण देखील चांगलंच थापलेलं होतं. त्यामुळे अजित पवार यांच्या या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. या दौऱ्यात अजित पवार हे बारामती तालुक्यातील विविध भागांमध्ये कार्यकर्त्यांशी आणि मतदारांशी थेट संवाद साधणार होते. आगामी निवडणुकीसाठी ही रणनीती मांडणार होते. बुधवारी सकाळी 9:30 वाजता निरावागज ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्यांची पहिली सभा होणार होती. त्यानंतर सकाळी 11:30 वाजता पंधर येथील बाजारतळावर त्यांची सभा होणार होती. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता करंजी पूल बाजारतळ इथं तर संध्याकाळी 5 वाजता सुपा इथून चांदगुडे आर्गेड बस स्टँड समोर त्यांच्या सभा होणार होत्या. बारामती तालुक्यात अजित पवारांची एखादी सत्ता असली तरी या निवडणुका प्रतिष्ठेच्या मानल्या जात असतानाच मोठ्या ताकदीने अजित पवारही जोरदार तयारी करत होते. पण आता त्यांचा दुर्दैवी अंत झाला आहे. मंडळी, शरद पवारांनी अजित पवारांना राजकारणात आणलं होतं. आतापर्यंत सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होण्याचा रेकॉर्ड हा अजित पवारांचा यांच्या या नावे आहे. प्रत्यक्ष कार्यक्षम मंत्री असा त्यांचा लौकिक होता. दिलखुला स्वभाव, कायम काम करण्याची वृत्ती आणि उत्तम वक्ते म्हणून ते प्रसिद्ध होते. महाराष्ट्र अजित पवारांच्या राजकारणातला आता मात्र कायमचा पोरका झालाय. युगेंद्र पवार पुनर्त बोलत असताना त्यांना रडू आवडलं नाही. युगेंद्र पवार आणि अजित पवार यांनी एकमेकांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र त्यांचे कौटुंबिक संबंध हे मात्र अत्यंत जिव्हाळ्याचे होते. अजित पवारांच्या जाण्यानंतर आता युगेंद्र पवार यांना अश्रू अनावर झाले. त्याचबरोबर संपूर्ण पवार कुटुंब आता हे बारामतीच्या दिशेने रवाना झाले आहे. दिल्लीमधून आणि राजकीय नेते देखील आता याबद्दल दुःख व्यक्त करत आहेत. मंडळी, पवार म्हणजे केवळ एक राजकीय नाव नव्हतं, तर ते एक कार्यपद्धती होती. पहाटे 5 वाजता कामाला सुरुवात करून प्रशासकीय यंत्रणेला कामाला लावणारा हा लोकनेता शेवटच्या श्वासापर्यंत जनतेच्या कामासाठी धावत होता. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ते बारामतीकडे निघाले होते. पण नियतीला मात्र काही वेगळंच मान्य होतं. 28 जानेवारीचा हा दिवस बारामतीकरांसाठी कधीही न विसरता येणारा ठरलाय. शरद पवार यांचा वारसा समर्थपणे पुढे नेणारे राष्ट्रवादीचे खंबीर नेतृत्व आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय हे मात्र कायम चर्चेत राहिले. स्पष्ट वक्तेपणा आणि तडफदार कार्यशैली ही त्यांची दोन प्रमुख शस्त्र होती. त्यांच्या निधनानं पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पण राजकारणातील एका मोठ्या मार्गदर्शकाला महाराष्ट्र मात्र आता मुकलाय. आज जरी अजितदादा आपल्यात नसले तरी त्यांनी प्रशासनात आणलेली शिस्त आणि विकासाची दृष्टी मात्र महाराष्ट्राला सदैव दिशा देत राहील. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.